शहरात ईद ए मिलाद अर्थात हजरत मोहम्मद पैगंबर यांची पंधराशेवी जयंती मुस्लिम बांधवांकडून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यानिमित्ताने शुक्रवारी दिनांक पाच रोजी पोलीस उप आयुक्त संदीप कर्णिक यांच्या उपस्थितीत शहर खतीब हिसामुद्दीन खतीब यांच्या नेतृत्वात कडेकोट पोलीस बंदोबस्तात चौक मंडी येथून जुलूसाला प्रारंभ करण्यात आला. पारंपरिक मार्ग असलेला बागवानपुरा, कथडा, शिवाजी चौक, आझाद चौक, चव्हाटा, बुधवार पेठ, काजीपुरा, मुलतानपुरा, कोगीपुरा, फुले मार्केट परिसर, खडकाळी दूध बाजार, पिंजार घाटमार्गे जुलूस काढण्यात येऊन बडी दर्गा परिसरात समारोप करण्यात आला. तत्पूर्वी फातेहा पठण करत शहरासह देशावर आलेले प्रत्येक संकट दूर होऊ दे, सर्वत्र सुख शांती नांदो, धार्मिक सामाजिक एकोपा निर्माण होऊ दे अशी प्रार्थना करण्यात आली. यावेळी शहरे काजी एजाज काजी, मौलाना मेहबूब आलम, मीर मुख्तार अशरफी यांच्यासह विविध मशिदी मौलवी, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश चौधरी, गजेंद्र पाटील, माजी नगरसेविका हेमलता पाटील, माजी उपमहापौर प्रथमेश गीते, काँग्रेस शहराध्यक्ष आकाश छाडे यांच्यासह हजारो मुस्लिम बांधव उपस्थित होते. जुलूस मार्गावर ठिकठिकाणी श्री खतीब आणि अन्य धर्मगुरूंचा मुस्लिम बांधवांकडून सत्कार करण्यात आला. जुलूस समारोपानंतर बडे दर्गा येथे देखील फातेहा पठण झाले. त्यानंतर बडे दर्गाचे सर्व धर्मीय भाविकांनी दर्शन घेत दर्गा आवारात आयोजित नियाज म्हणजेच महाप्रसादाचा लाभ घेतला. जुलूस दरम्यान पावसाने हजेरी लावल्याने मुस्लिम बांधव छत्र्या, रेनकोट घेऊन तसेच पारंपरिक पोशाख परिधान करून जुलूसमध्ये सहभागी झाले. पारंपरिक पोशाखात असलेली चिमुकली विशेष आकर्षण ठरत होते. सजवलेल्या रिक्षांचाही समावेश होता.